अखेर अमरावती जिल्हा परिषदेला आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाचा मुहूर्त सापडला आहे. बुधवारी 30 मार्चला या आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 28 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. 30 मार्चला दुपारी 12 वाजता डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद अमरावती येथे संपन्न होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. 30 मार्चला सन 2019-20 आणि 2020-21 या 2 वर्षातील प्रलंबित पुरस्काराचे वितरण होणार आहे. यावेळी 2 वर्षाचे पुरस्कार वितरित होणार आहे. मागील 2 वर्षातील 26 प्राथमिक तर 2 माध्यमिक विभागातील शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. जिल्ह्यातील शिक्षकांना शिक्षक दिनी पुरस्कार मिळावा यासाठी अनेक शिक्षक संघटनांनी प्रयत्न केले होते, परंतु मागील काळात मात्र शिक्षक दिनी पुरस्काराचे वितरण होऊ शकले नाही. आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण हा जिल्हा परिषदेच्या गले की हड्डी झाला होता. जिल्हा परिषदेकडून विभागीय आयुक्त यांच्याकडे पुरस्कार अंतिम मंजुरीकरिता जात होते, मात्र शैक्षणिक सत्र संपल्यानंतरच त्याला मंजुरी मिळत होती, हेही तितकेच खरे आहे. सुदैवाने का होईना जिल्हा परिषदेला शिक्षक पुरस्कार वितरणाचा मुहूर्त सापडला, हे महत्त्वाचे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.